G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
झाले त्याची पाहणी या ठिकाणी करतोय. माननीय पालकमंत्री महोदयांनी आज प्रशासनाला सक्त आदेश आत्ताच या ठिकाणी दिले. कुठल्याही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही जो नुकसान बाधित आहे. काही विहिरीमध्ये पूर्ण माती खरवडून त्याच्या गाळाने विहिरी भरलेल्या आहे.
शेतकरी बांधवांनो, धीर खचू देऊ नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे. आपण कोणत्याही संकटाचा सामना करू, असा दिलासा राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व शंभूराजे देसाई यांनी कर्जत तालुक्यामध्ये बोलताना दिला. कर्जत तालुक्यामध्ये अतिवृष्टीने तसेच पुराच्या पाण्याने हाहाकार उडाला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व शंभूराजे देसाई यांनी सरकारच्या वतीने आज कर्जत तालुक्यामध्ये पाहणी केली. कर्जत तालुक्यातील मलठण, तरडगाव, निंबोडी, सितपूर, होलेवाडी, चिलवडी, नवलेवाडी यासह परिसरामध्ये या दोन्ही मंत्र्यांनी पाहणी करत शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय.
ते साहेब काय राज्य आता हाहाकार झाला तिकडे.
पाहूया यावेळी काय म्हणाले दोन मंत्री आणि काय झाला संवाद.
ते
हे साहेब बरं का, एक लय अतिवृष्टीमुळे झालेलं नाही.
ते पाणी आल्यामुळे झालेलं.
पाठीमागे तुम्ही पाणी बघितलं का?
हा, ते पाणी आल्यामुळे झाले.
त्या पाण्याच्या ह्याच्यामुळे झालेलं.
सांगतो, ते सांगितलं तुम्हाला, तिकडे तलाव पाणी घुसलं ना, त्यानं फोडला त्यांनी, ते घुसलं कालव्यामध्ये, अरे इकडं त्याचे वाई पाणी प्रेशरनं हे फुटलं आहे, असं तो प्रॉब्लेम झालेला आहे.
हम्म. हा हा.
असा पाणी कसं कोणाचा गेला हा मधून?
काय झालं तर हे तिथं
पाणी शेतीतलं बाहेर
असं कसं काय गेला कॅनल मधून?
आपण ते मागे पाहिलं ना काही ते त्याच्यामधून ते पाणी मागे तुम्ही घुसलं काय नाही का, ते पाण्याची लेवल वाढली आणि पाणी यातून गेलं, त्यामुळे ते प्रेशर होल्ड नाही झालं, हे वाहून गेलं, त्यांची जमीन खरडून गेली यांची माणसाची.
पहिलं आधी कॅनलच्या अगोदरच होता, मग त्याच्यावर अहो, फार काय राहिलंच नाही 5-4 एकर.
जमीन माझीच गेली. मी काय म्हटलं, त्याच्यामध्ये आपण पंचनामे अशी करा, हलका तुम्ही ते आपल्या जेवण मंडळापुढे घ्या आणि आमच्या मंडळापुढे घेऊन विषय मागून जसं आपण 11 रुपये पैसे देतो ना, तिथे देऊ नको पैसे.
काय बोलत?
आपल्या कालव्यांच्या फुटीमुळे जे डॅमेज झालं ना, त्याला पैसे आपण देऊ. शासन काय देईल ते वेगळं देईल. ते जमिनी की आमचं अतिवृष्टी घर आहे, आमची शेत चाललंय, जे नकाशाप्रमाणे ते होईल, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
अडचण नाही काही नाही.
नाही
उद्या अशी आपत आली तर जरा पाणी जायला वाट पाहिजे, आणि पाणी जायला वाट नाही, आपण सगळ्या वाटा नांगरल्या आणि असं घुसणार पाणी कुठेतरी, शेत नांगर जाणार, जाणार ते मध्ये आम्ही तोच काय करू, पाहतो सगळे
नाही, बरोबर आहे. नाही हे 100% आहे. वडे बारीक झाले. वडे बारीक आहे.
साहेब, अधिकारी बी
बरोबर.
तुमचा आग्रह चालेल.
पंचनामा करीत नाही ते.
नाही नाही, धन्यवाद.
मग सगळं एका जागेवर पाणी जातं आणि सगळं बरावा जे आहे ना सगळा फुटायचा, म्हणजे कडेने हे झालेलं आहे सगळं. ते सगळं
हे तुमचं म्हणणं की ते जुनी पाझर तलाव जे आहे तुमच्याकडे दुरुस्ती करून, त्याची सांडवे दुरुस्ती करून, गाळ काढून, गाळ काढलं पाहिजे, गाळ काढणं, त्याचं ते झाडं काढणं है ना.
त्याची दुरुस्ती झाली पाहिजे. हा, त्या झाडं हे उगवले, जास्त झाडं काढले पाहिजे, गाळ काढला पाहिजे.
त्या सांडव्याची मग सांगितलं कोणतरी सांडव्याची वरून उंची वाढवणं, दुरुस्ती करणं,
संरक्षण भिंत बांधली पाहिजे. त्याचप्रमाणे साहेब.
हा.
त्याला स्ट्रेंथनिंग करणं, वगैरे त्याची काही काट्या वगैरे अतिक्रमण काढून त्याची गाळ काढणे, त्याचं सांडवा रुंद करणे. मला वाटतं पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचं आपल्याला निर्माण झाल्या, अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीला आज आम्ही सामोरे जातोय. आज संपूर्ण राज्यभरामध्येच आता जर आपण सगळ्या धरणांचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात धरणातून विसर्ग आम्हाला करावा लागतो, कारण अपस्ट्रीमला प्रचंड पाऊस आहे. तसं आताही आपल्या जिल्ह्यामध्ये शेवगाव पाथर्डीचा आपण मी दौरा केला होता. आजही कर्जत जामखेडमध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये मी आज या कोलेवाडी आणि चिलेवाडीच्या करता जे काही पाझर, जुने पाझर तलाव आहे, तर म्हणजे कधी पाऊस एवढा पडत नव्हता, त्यामुळं दुर्लक्ष झालं होतं त्याचे स्ट्रक्चर दुरुस्त करणं. त्याच्या आता कुकडी कालव्याला काही ठिकाणी ब्रिज झालं आहे, पाणी वरून इतकं आलं की त्याच्यातून ते कालव्यात पाणी गेलं आणि कालव्यातून उलटं पाणी चिलेवाडीकडे गेलं. आता सगळं आज पाहणी केली, शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. काही ठिकाणी पुलाची अडचण आहे, काही लोकांनी मागणी केली कॅनॉलवरच्या पुलाची असेल किंवा पंचनाम्यामध्ये सुद्धा काही थोडा उशीर होतोय, ते सगळ्या सूचना जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या आहेत. कारण आता सगळ्याच गावांनी पंचनामे करायचे एवढा स्टाफ आता तरी आम्ही अन्य गावातून उपलब्ध करतोय. आता कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांना सुद्धा काही गावामध्ये अधिकृत केलेले आहे. आता पुढे पंचनामे कोणाही शिल्लक राहणार नाही. बऱ्याच भागामध्ये पाणी आहे त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, त्यामुळे त्याच्या नोंदीप्रमाणे सरसकट पंचनामे करायच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यातूनही मग शेतकरी कोणी मदतीपासून वंचित राहणार नाही. कुकडी कालव्याच्या सगळ्या दुरुस्ती तातडीने होतील. काल माझे सहकारी माननीय शंभूराजे देसाई साहेबांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्री महोदय आज सोलापूर लातूर दौऱ्यावर आहे आणि उपमुख्यमंत्री धाराशिव आणि बीडच्या दौऱ्यावर आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ते आज धाराशिव आणि दौऱ्यावर जात आहेत. आणि सरकारनं या सगळ्या परिस्थितीला अतिशय गांभीर्याने घेतलेलं आहे.
आणि एकदा साधारण प्राथमिक अंदाज काहीतरी 40 हेक्टरचा आलेला आहे, 40 लाख हेक्टरचा काहीतरी आलेला आहे, प्राथमिक अंदाज आहे.
40 लाख.
राज्यासमोर हे मोठं नैसर्गिक संकट, आपत्तीचं संकट आहेच. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी याच्या संदर्भात अतिशय गांभीर्यानं एकदा आमच्यासमोर प्राथमिक अंदाज आले तो निर्णय करू आपण.
पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब आणि मी, आम्ही दोघंही आज अहिल्यानगरच्या कर्जत जामखेड विभागात अतिवृष्टी, महापूर आणि त्याच्यामुळे झालेलं शेतीचं, शेतजमिनींचं, पिकांचं, सार्वजनिक मालमत्तांचं जे नुकसान झाले त्याची पाहणी या ठिकाणी करतोय. माननीय पालकमंत्री महोदयांनी आज प्रशासनाला सक्त आदेश आत्ताच या ठिकाणी दिलेत की कुठलाही पंचनामा शिल्लक ठेवू नका. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे कुठल्याही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. जो नुकसान बाधित आहे, काही विहिरीमध्ये पूर्ण माती खरवडून त्याचे गाळाने विहिरी भरलेल्या आहेत, त्यांचे पंचनामे करण्याची कालच माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्याची चर्चा झाली. आणि खरवडून गेलेल्या जमिनी असतील त्या पाणी मोठं आल्यामुळं वाहून गाळ मलबा विहिरीत साचल्यामुळं मुजलेल्या विहिरी असतील, या सगळ्यांची पंचनामे करण्याची राज्य सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. सर्व मंत्रिमंडळ महाराष्ट्राचं, महायुतीचं आज आणि उद्या 2 दिवस फील्डवरती आहे. एकही मंत्री मुंबईमध्ये कार्यालयात, निवासात कुठेही नाही. सगळ्यांना फील्डवर जाऊन पाहणी करून शेतकऱ्याला दिलासा देण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
गिरीश, नीट जरा खाली. वर घे वर.
शेतकऱ्यांनी चिंता करू नये की शासन निश्चितपणे या नैसर्गिक संकटाच्या काळात नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या मदत करण्यासाठी त्याच्या पाठीशी उभं राहील. माननीय साहेब, मी देवदर्शन करण्यासाठी आलेलो नाही. मला देवाधिकांचे किती आशीर्वाद आहेत याची चिंता रोहित पवारांनी करण्याची गरज नाही. रोहित पवारांना मी एवढं सांगेन, मी राज्याचा मंत्री आहे. पूर्ण राज्यामध्ये फिरण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला दिलेले आहेत. आणि अशा पाहणी दौऱ्याला सुद्धा राजकीय ट्विट करत जर असतील रोहित पवार तर त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. त्यांनी जरूर राजकारण करावं. त्यांच्या काळात काय झालं, त्यांच्या काळात दुष्काळग्रस्त, अतिवृष्टीग्रस्तांची सुद्धा कसं रेड कार्पेट पाहणी झाली, हे रोहित पवारांनी आम्हाला बोलायला लावू नये. रोहित पवारांना योग्य वेळी योग्य आम्ही उत्तर देऊ. ही वेळ राजकीय टीका टिप्पणी करायची नाही. आम्ही शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी दोन्ही दोन्ही माननीय मंत्री महोदय आम्ही फील्डवरती आहोत. रोहित पवारांनी राजकारण करावं, आम्ही शेतकऱ्याला मदत करू.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.